नमस्कार दिव्यांगांनो, कृपया सर्व दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. दिव्यांगांना मिळणार मोफत रिक्षा, मोफत इलेक्ट्रिक व्हेकल योजना म्हणजेच दिव्यांग अपंग मोफत रिक्षा वाटप योजना 2023-24. राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान अर्थात mobile shop on the vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजनेची अंमलबजावणी संदर्भात दिव्यांग अर्जदाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर या योजनेतील इच्छुक पात्र असलेल्या उमेदवारांनी 4 जानेवारी 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अपंग मोफत रिक्षा योजना 2023-24 साठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, योजनेच्या अटी व शर्ती अशी संपूर्ण माहिती या लेखामध्ये खाली देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी सविस्तर माहिती आधी उमेदवारांनी वाचून समजून घ्या, त्यानंतर अर्ज करायला सुरुवात करा. दिव्यांग अपंग मोफत इलेक्ट्रिक व्हेकल योजना, दिव्यांग अपंग मोफत योजना रिक्षा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीचे अर्ज आपल्याला करण्यासाठी सदर नोंदणी पोर्टल हे 3 डिसेंबर 2023 ते 4 जानेवारी 2024 पर्यंत सकाळी 10 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर दिव्यांग अपंग मोफत इलेक्ट्रिक व्हेकल योजनेचा संबंधित माहिती खाली देण्यात आलेली आहे. योजनेच्या अटी व शर्ती आता terms and condition of the scheme. 1. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. तसेच 2. अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र जे किमान 40% असावे. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक सक्षम प्राधिकारी यांनी प्रमाणित केलेले प्रमाणपत्र धारक असावा. 3. अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे UDID card प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. 4. अर्जदार दिनांक 1 जानेवारी 2024 या दिनांकाच्या दिवशी 18 ते 55 या वयोगटात बसलेला असावा. तसेच मतिमंद पाचवा मतिमंद अर्जदारांच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. 6. दिव्यांग अर्जदाराकडे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा अधिक नसावे. 7. लाभार्थी निवड करताना जास्त अपंग असल्यास प्रथम निवड केली जाईल, त्याला प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवडीचा क्रम हा अति दिव्यांगत्व ते कमी दिव्यांगत्व या क्रमाने राहील. 8. अतितीव्र दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांग व्यक्तीस वाहन चालवण्याचा परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीत देखील परवानाधारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्तींच्या बाबतीत सोबतच्या सहाय्यकाने फिरता मोबाईल व्यवसाय करण्यास प्राधान्य दिले जाईल. 9. अर्जाच्या वेळी अर्जदाराचे सर्व अटी मान्य असल्यास तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्यास बंधपत्र सादर करणे आवश्यक राहील. 10. अर्जाच्या वेळी अर्जदाराने सर्व अटी तसेच मान्य असल्यास संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक असेल आहेच. 11. जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांग त्यांच्या संख्येच्या प्रमाणात केली जाईल. 12. अर्जदार हा शासकीय, निमशासकीय, मंडळी, महामंडळी याचा कर्मचारी नसावा. आणि 13. या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा दिव्यांग वित्त विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा.
ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे. Required document list for the online application process. एक, अर्जदाराचा फोटो 15 KB ते 100 KBपर्यंत. दोन, अर्जदाराची सही 3 KB ते 30 KBपर्यंत. जातीचा दाखला तिसरा, कास्ट सर्टिफिकेट. चौथा आहे आदिवासी प्रमाणपत्र, डोमसाईल सर्टिफिकेट. पाचवा आहे निवासी पुरावा, ॲड्रेस ऑफ प्रूफ. सहावा आहे UDID प्रमाणपत्र, UDID certificate. दिव्यांगताचं प्रमाणपत्र हे सातवं आहे, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट. आठवा आहे ओळखपत्र, आयडेंटिटी प्रूफ, उदाहरणार्थ आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड इत्यादी. नववा आहे बँक पासबुक. तसेच दहावे आहे अर्जदाराचे प्रतिज्ञापत्र, ॲप्लिकंट ॲफिडेविट. सूचना क्रमांक 3 ते 10पर्यंतची सर्व कागदपत्रे साईज 10 ते 100 KB, 10 to 100 KB असावी आणि फॉर्मॅट JPEG किंवा JPG किंवा PNG and PDF असावा. कंक्लुजन. मित्रांनो, दिव्यांग अपंग मोफत ई व्हेकल वाटप योजनाबद्दलची माहिती आमच्या ऑफिसला देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी पात्र असलेले उमेदवार कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, नियम, अटी, पात्रता, अर्ज कसा करायचा याबद्दल माहिती दिलेली आहे. तरी ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवारापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. सूचना: शासकीय नियमानुसार वरील सर्व कागदपत्रे ओरिजिनल का लागतील याची स्कॅन करण्यासाठी, तर ओरिजिनल पत्रसुद्धा स्कॅन करण्यासाठी लागतील. पत्ता आहे दिव्यांगाच्या विविध शासकीय योजनेची माहिती व समस्या निवारण केंद्र, मिल परिसर, फाशीफुल चौक, चितोड रोड, धुळे. सर्व शासकीय आणि खाजगी सेवा एकाच छताखाली. Maharashtra Bhajpa BJP Dhule Maharashtra. Mahesh Katkar, mobile number 7385508777, mobile number 7385508777. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आपण दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलवर पाहत आहात. कृपया आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.